27 मार्च. प्रपंचातील सुखदुःख हे केवळ जाणीवेत आहे. प्रापंचिकाच्या मनात नेहमी एक शंका येते की खोटे करून सुद्धा जर सुखी होता येते तर तसे करण्यास काय हरकत आहे? सन्मार्गाने गेला तरी माणूस दुःखी का होतो अशीही शंका आपल्याला येते. मी देवाला भिवून वागलो का तर प्रपंच सुखाचा व्हावा म्हणून. देवाची एवढी खटपट करून जर सुखी होता येत नाही तर काय उपयोग? किती विचित्र आहे पहा. खेळातले घर बांधायला आपण गवंडी बोलावतो, सोंगट्या खेळायला बसलो पण दान देता येत नसेल तर काय उपयोग? प्रपंचात दक्षता ठेवणे जरूर आहे. ते जर आपण केले नाही तर देवाने काय करावे? भगवंताचा साधन म्हणून आपण उपयोग करतो व शेवटी साधनालाच दोष देतो. साध्य बाजूला राहते, भगवंत विषय देईल पण त्याबरोबर त्याचे दुःखही देईल. एक जण मारुती रायाला सांगून चोरी करीत असे. एकदा तो पकडला गेला व त्याला शिक्षाही झाली, तेव्हा तीही मारुतीच्या संमतीनेच झाली असे नाही का? एक बाई देवाची पूजा करीत होती व एकीकडे स्वयंपाकही करीत होती. तिच्या हातून चुकून खिरीत मीठ पडले. तेव्हा ती म्हणाली, देवा मी तुझीच सेवा करीत होते ना, मग असे कसे होऊ the less? आता याला काय म्हणावे बरे? मी कोण हे जोवर आपण ओळखत नाही तोवर वैभवाच्या शिखरावर जरी गेलो तरी आपल्याला समाधान मिळणार नाही. ज्याच्यापासून प्रपंच झाला त्याला ओळखता आले पाहिजे. देहच सत्य नाही तर त्यावर उभारलेली इमारत कोठून सत्य असणार? ठिगळे लावून आपण आपला प्रपंच करतो, त्यात कमतरता आल्याशिवाय नाही राहत. कोळसा उगाळून पांढरा रंग मिळेल हे म्हणणे जसे वेडेपणाचे आहे तसे प्रपंचात सुख मिळवीन हे म्हणणे आहे. सुखदुःख हे जाणीवेत आहे व स्मरणाने जाणीव उत्पन्न होते. आपल्याला मिळायचे तेवढेच मिळते, पण आपले हवे नको पण म्हणजे आपली वासना गेली की सुखदुःख राहत नाही. वासना मारायला भगवंताचे अधिष्ठान हाच एक उपाय आहे. वासना ही लाडावलेल्या कुत्र्याप्रमाणे आहे. तिला नुसते हडहड करून ती बाजूला जात नाही, पण तेही बरोबरच आहे, कारण आपणच तिला लाडावून ठेवली आहे. म्हणून भगवंताच्या पूजेच्या वेळीसुद्धा ती देवघरात येते. बरे, चांगली वासना तेवढीच आत येऊ द्यावी असे म्हणावे तर तिच्याबरोबर वाईट वासनाही हळूच आत येते. शिवाय वाईट वासनेमध्ये चांगल्या वासनेला मारण्याचे बळ आहे, कारण आपण स्वतः वाईट वासनेच्या बाजूचेच आहोत. वासना ही कोणत्याही उपायांनी तृप्त होण्यासारखी नसून आपण जर भगवंताजवळ वास ठेवला तरच ती नष्ट होते. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. भगवंताच्या अनुसंधानामध्ये नको असला तरी थोडा विषय येणारच, पण तो हवेपणाने भोगला नाही तर आपल्याला बाधक होणार नाही. जय श्रीराम.